नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Yashwant Solat. आजच्या विशेष लेक्चरमध्ये आपल्याला बघायचं आहे मित्रांनो अभिजात भाषा. आणि या अभिजात भाषेबद्दल आपल्याला माहिती जाणून घेताना मराठी भाषेलाही अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे हे आपल्याला ध्यानात घ्यायचं आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी भाषिकांसाठी सोन्याचा दिवस म्हणून उगवला, कारण की या दिवशी केंद्र सरकारनं आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. मग आता आपणही अभिमानानं म्हणू शकतो की आमची मायबोली अभिजात झाली. आपली मायबोली अभिजात होतीच. दोन हजार बारा पासून आपण केंद्र सरकारकडे पाठपुरावा करत आलोय की आमची मायबोली अभिजात आहे, तिला अभिजात भाषेचा दर्जा बहाल करा. पण हा दर्जा बहाल करायला मित्रांनो वेळ लागला, पण थेट पण आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाच. दोन हजार बारा पासून हा पाठपुरावा चालू होता आणि दोन हजार चोवीस मध्ये तीन ऑक्टोबर हा दिवस उजाडला. त्या दिवशी केंद्र सरकारनं आपल्याला मराठी भाषेला काय केला रे, अभिजात भाषेचा दर्जा बहाल केलेला आहे. मित्रांनो, आजच्या विशेष लेक्चरमध्ये आपण अभिजात भाषाच का बघतोय हे लक्षात घ्या. तुम्हाला सगळ्यांना कळलंय की आता अभिजात भाषा किती आहेत, कोणत्या आहेत, पण त्या अभिजात भाषा कोणत्या निकषावरती अभिजात भाषा ठरतात, एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला तर त्या भाषेमध्ये काय फरक पडतो किंवा त्या भाषिकांना काय लाभ आहे त्या भाषेबद्दलचा, या सर्व गोष्टी आपल्याला आजच्या भागामध्ये जाणून घ्यायच्या मित्रांनो. मग लक्षात घ्या, हा भाग असेल आपला अभिजात भाषा का बनते, का बनते म्हणजे तिचे काय निकष अभिजात भाषा तयार होताना, त्यानंतर एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला तर त्या दर्जानंतर मित्रांनो त्या भाषेला काय फायदा आहे हे आपल्याला आजच्या भागात शिकायचं आहे. पण त्यापूर्वी लक्षात घ्या, आपली मायबोली आता अभिजात झाली. कधी झाली मित्रांनो? तीन ऑक्टोबर, तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मित्रांनो केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. मग आपल्यासाठी आता तीन ऑक्टोबर हा दिवस देखील एक दिन विशेष म्हणून आपल्याकडे असणार आहे. काय दिनविशेष असं होत्या दिवसाचा आता बघा रे, ज्यावेळी तीन ऑक्टोबरला तीन ऑक्टोबरला काय झालं तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला ना, त्यानंतर चार ऑक्टोबरला आपलं राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये असं ठरवण्यात आलं की तीन ऑक्टोबर हा दिवस यापुढे मराठी अभिजात भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जावा. काय लक्षात घ्यायचं, तीन ऑक्टोबर आपल्याकडे काय होणार आहे आता, मराठी अभिजात भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जाणार आहे. यापूर्वी आपण काय करायचो मित्रांनो, यापूर्वी आपल्याकडं एक मे म्हणजे जेव्हा महाराष्ट्र दिन असतो, कामगार दिन असतो, त्याला आपण मराठी राजभाषा दिन म्हणतो.
त्यानंतर सत्तावीस फेब्रुवारी कुसुमाग्रजांची जयंती असते, तिला आपण मराठी भाषा गौरव दिन किंवा जागतिक मराठी भाषा दिन म्हणतो. हे दोन दिवस आपण मराठी भाषेबद्दल ध्यानात ठेवतो. तसा तिसरा एक दिवस आपल्या ध्यानात ठेवायचा आहे, तो म्हणजे तीन ऑक्टोबर मराठी अभिजात भाषा गौरव दिन. हे परीक्षाभिमुख आहे, परीक्षेला विचारले जाऊ शकतात, याच्याकडे लक्ष असू द्या. आता मराठी भाषा अभिजात भाषा झालेली आहे, पण या ठिकाणी आजच्या या लेक्चरमध्ये आपल्याला काय समजून घ्यायचं आहे, अभिजात भाषा म्हणजे नेमकं काय, कोणाला अभिजात भाषा म्हणायचं हे आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर केंद्र सरकार ज्या भाषेंना अभिजात भाषेचा दर्जा देतं त्याचे निकष काय आहेत, कोणत्या निकषावरती भाषा अभिजात ठरू शकते, आणि त्यानंतर एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलाच तर त्या भाषेसाठी काय फायदे होऊ शकतात, काय लाभ होऊ शकतात, हे तीन मुद्दे आपल्याला आजच्या या विशेष भागामध्ये बघायचे मित्रांनो. मग बघा, अभिजात भाषा कोणाला म्हणायचं मित्रांनो, जी भाषा स्वयंभू आहे, प्राचीन आहे, जिच्यामध्ये सलगता आहे, म्हणजे प्राचीन पासून तर आतापर्यंत, अशी भाषा ही काय असते रे, अभिजात असते. पण तुम्ही आम्ही म्हणून ती अभिजात होत नाही. हे जे निकष आहे त्या निकषाच्या पॅरामीटरमध्ये जी भाषा बसेल त्या भाषेला केंद्र सरकार काय करतं, अभिजात भाषेचा दर्जा बहाल करतं. दर्जा बहाल करतं म्हणजे काय रे, त्या परिशिष्टामध्ये ती भाषा अधिसूचित केली जाते आणि ज्या भाषेला केंद्र सरकार त्या परिशिष्टामध्ये अधिसूचित करून देतं ती भाषा असते अभिजात भाषा. बघा, अभिजात भाषा ही श्रेणी केंद्र सरकारनं कधी स्थापन केली तर दोन हजार चार ला भारत सरकारने दोन हजार चार साली अभिजात भाषा ही नवी श्रेणी तयार केली. मग अभिजात भाषा कोणला म्हणला तर बघा, भाषेतील प्राचीनता, स्वयंभूपणा आणि सलगता, काय तीन मध्ये लक्षात घ्या, ती प्राचीन असावी, स्वयंभू असावी आणि सलगता असावी, म्हणजे ती इतर दुसऱ्या कोणत्याही भाषेतून जन्माला आलेली नसावी. प्राचीनता, स्वयंभूपणा, सलगता यामुळे ती भाषा समृद्ध आहे. भाषा कशी आहे, समृद्ध आहे. अशी राज्य मान्यता ज्या भाषांना मिळते आणि ती मान्यता मिळाल्यानंतर त्या अधिसूचीमध्ये त्यांचा समावेश होतो, त्या अधिसूचीतल्या भाषांना तुम्हाला काय म्हणायचं आहे, अभिजात भाषा असं म्हणायचं आहे. मग अभिजात भाषा ठरवण्याचा सर्वस्वी अधिकार केंद्र सरकारला आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेल. याच्या पलीकडे मित्रांनो, केंद्र सरकार अभिजात भाषेचा दर्जा देतं, पण ती भाषा वैशिष्ट्यपूर्ण पाहिजे. कशी पाहिजे, प्राचीन पाहिजे, स्वयंभू पाहिजे आणि सलगता तिच्यामध्ये असली पाहिजे. हे पॅरामीटर चेक होतात. त्यानंतर त्या विशिष्ट भाषेला समृद्ध असल्याचा दर्जा दिला जातो आणि त्या दर्जाला नाव आहे आपल्याकडे अभिजात भाषा. हा दर्जा देताना केंद्र सरकारमध्ये कोण भूमिका बजावतं, तर सांस्कृतिक मंत्रालय ती भूमिका बजावत असतं. दोन हजार पाच साली मित्रांनो किंवा पाच पर्यंत ही भूमिका बजावण्याचं काम करायचं गृह मंत्रालय, पण दोन हजार पाच नंतर त्यांनी गृह मंत्रालयाने काय केलं, ही सगळी जबाबदारी सांस्कृतिक मंत्रालयाकडे दिलेली आहे. बघा रे, अभिजात भाषा हा वैशिष्ट्यपूर्ण भाषेला भारत सरकारतर्फे देण्यात येणारा काय रे एक दर्जा आहे मित्रांनो. अभिजात भाषा म्हणजे एक प्रकारचा दर्जा आहे.
कोणत्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा अधिकार केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला आहे. कोणाला आहे रे? केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला आहे. मग या ठिकाणी बघा, गृह मंत्रालयाने हा अधिकार दोन हजार पाच ला सांस्कृतिक मंत्रालयाला दिलेले आहेत. म्हणजे पूर्वी दोन हजार पाच पूर्वी हे कोण काम करायचं तर गृह मंत्रालय करायचं. कधी तर दोन हजार चार ला सुरुवात झाली, म्हणजे गृह मंत्रालय त्या ठिकाणी त्याच्यावर कामकाज करायचं. पण दोन हजार पाच पासून कोण करतंय तर सांस्कृतिक मंत्रालय करतंय. इथे प्रश्न बनू शकतो तुम्हाला, कदा करंटचाही प्रश्न होऊ शकतो की अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारचं कोणतं मंत्रालय देतं तर सांस्कृतिक मंत्रालय देत असतं मित्रांनो. पुढे या, अभिजात भाषेचा दर्जा देण्यासंबंधीचे निकष. काय निकष आहे, कोणत्या निकषावरती अभिजात भाषाचा दर्जा दिला जातो मित्रांनो? एक एक निकष आपण बघू. भाषा प्राचीन आणि साहित्य श्रेष्ठ असावं. भाषा प्राचीन आणि साहित्य श्रेष्ठ असावं. आता आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, मग आपली भाषा प्राचीन आहे का? प्राचीन आहे म्हणून तर अभिजात भाषेचा दर्जा आपल्याला मिळाला, हे लक्षात घ्या. आपली भाषा दोन हजार दोनशे वीस वर्ष एवढी जुनी भाषा आहे. हे आपल्याकडं अभिजात भाषा समितीने जो काय अहवाल सादर केला केंद्र सरकारला, त्या अहवालात म्हटलंय मराठी भाषा दोन हजार दोनशे वीस वर्ष एवढी जुनी आहे मित्रांनो. आणि या मराठी भाषेतला पहिला शिलालेख पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामधील नाणेघाट या ठिकाणी आढळतो मित्रांनो. महारट्टींनो असा शब्द त्या ठिकाणी वापरलेला आहे त्या शिलालेखामध्ये. मग आपली भाषा पण जुनी आहे. त्यानंतर साहित्य श्रेष्ठ असावं. अरे आपल्या मराठीमध्ये जुनं साहित्य भरपूर आहे, पुरातन साहित्य गाथा सप्तशती, त्याला आपण गाथा सप्तशती म्हणतो. हा मराठीमधला काय रे प्राचीनतम ग्रंथ आहे. त्यानंतर विवेक सिंधू असेल, लीळाचरित्र असेल, त्यानंतर पंचवार्तिक असेल, यासारखे आपल्याकडे पुरातन ग्रंथ आहेत. म्हणजे मराठी भाषा प्राचीन पण आहे आणि त्यातलं साहित्य पण श्रेष्ठ आहे मित्रांनो. पुढे का, भाषेचं वय दीड ते दोन हजार वर्षाचं असावं. काही ठिकाणी दीड ते अडीच हजारही म्हणतात. मग दीड ते दोन हजार म्हणलं तर आपली भाषा दोन हजार दोनशे वीस वर्ष एवढी जुनी होती. हेच सगळे कारण होते मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यामागचे. त्यासाठी आपल्याकडे अभिजात भाषा समितीतील जे काही सदस्य होते, अध्यक्ष होते, त्या लोकांनी जे काम केलं त्याचा परिपाक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला आपल्याला पाहायला मिळाला आणि त्या ठिकाणी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला मित्रांनो. पुढे या, भाषेला स्वतःचे स्वयंभूपण असावे लागते. भाषेला स्वतःचं स्वयंभूपणा असावे म्हणजे काय रे, ती भाषा इतर कोणत्याही भाषेपासून जन्माला आलेली नसावी, ती स्वयंभू असावी, म्हणजे स्वतःच ती तयार झालेली असावी. हा एक महत्वाचा मुद्दा आहे. प्राचीन भाषा आणि तिचे आधुनिक रूप यांचा गाभा कायम असावा. म्हणजे भाषा जशी सुरुवातीला जन्माला आली त्यापासून तर आतापर्यंत तिचा जो काही प्रवास आहे तो प्रवास पाहिला तर आत्ताची भाषा आणि प्राचीन भाषेच्यात फरक पडतो, कारण की पुढे पुढे चालून भाषेमध्ये वेगवेगळ्या भाषेतले शब्द ऍड होतात. आपल्याकडे बा प्युअर मराठीमध्ये देशी शब्द होते, नंतर संस्कृत शब्द आले, तद्भव आले, बाकीच्या लोकांनी आपल्यावर आक्रमण केले, मग फारसी, अरबी, इंग्रजी असे शब्द मराठी भाषेत ऍड होत आले मित्रांनो.
पण या ठिकाणी मराठी भाषेचा गाभा कसा कायम आहे? प्राचीन भाषा आणि आधुनिक भाषा याच्यामधला गाभा कायम आहे. म्हणजे काही शब्द जे आहेत प्युअर मराठी आहेत ते अजूनही ॲज it is मराठीमध्ये वापरले जातात. हा गाभा त्या ठिकाणचा कायम असला पाहिजे. पुढे या, प्राचीन साहित्य हवं, प्राचीन साहित्य हवं. मग आपल्या मराठी भाषेबद्दलच मी परत बोलतोय. आपल्याकडे प्राचीन साहित्य बरं आहे गाथा सप्तशती. पहा, प्राचीन साहित्य असावं जे त्या भाषिकांना मौल्यवान वारसा वाटतं. आणि आपल्याकडं मित्रांनो मराठी शिकणारे विद्यार्थी जे असतील त्यांना माहिती आहे की मराठीमध्ये हे प्राचीन साहित्य त्यांना शिकायला मिळतं आणि ते आपल्यासाठी खरोखर मौल्यवानच आहे. पुढे या, अस्सल साहित्य परंपरा हवी, इतर भाषेपासून ती घेतलेली नसावी. म्हणजे ज्या भाषेला अभिजात भाषेत दर्जा द्यायचा आहे तिची स्वतःची साहित्य परंपरा असावी. दुसऱ्या भाषेतलं घेतलं ना अनुवाद केला असं नाही, स्वतःच त्या भाषेतलं काय पाहिजे रे, साहित्य पाहिजे मित्रांनो. परत पुढे या, त्या भाषेचे वाङ्मय स्वरूप आधुनिक स्वरूपापेक्षा वेगळे असावे. म्हणजे पहा, त्या भाषेचे वाङ्मयाचे स्वरूप आधुनिक स्वरूपापेक्षा कसं रे वेगळं असावं. म्हणजे आधुनिकतेमध्ये वेगळेपणा आहेत, मग पुरातनमध्ये तो वेगळेपणा दिसला पाहिजे. म्हणजे त्या काळातली भाषा, त्या काळातलं ते वाङ्मय, त्या काळातलं वाङ्मय आणि आत्ताचं वाङ्मयामध्ये थोडासा फरक तुम्हाला दिसेल का, तो दिसलाच पाहिजे. कारण की भाषा आत्ताची आधुनिक स्वरूपात आहे, त्या काळातली जी काही मूळची भाषा होती त्या मूळच्या भाषेमधलं ते वाङ्मय असायला पाहिजे. हा फरक दोघांमध्ये दिसतोच मित्रांनो. पुढे या, आता केंद्र सरकारने हे निकष ठरवले, या निकषांवरून किती भाषांना आतापर्यंत अभिजात भाषेत दर्जा दिला आहे? तर बघा मित्रांनो, केंद्र सरकारने आतापर्यंत अकरा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. मग अकरा भाषेमध्ये कोणत्या भाषेत बघा रे, एक तमिळ, संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि ओडिया. सुरुवातीला या सहा भाषांना अभिजात भाषेत दर्जा होता मित्रांनो. या सहा भाषांकडे गेलं तर तुम्ही बघा, ही तामिळ आहे, तेलुगू आहे, कन्नड आहे आणि मल्याळम आहे. म्हणजे आपल्याकडे जे काही चारही द्रविडियन भाषा आहेत या चारच्या चार द्रविडियन भाषेला केंद्र सरकारनं अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. मग आता त्याच्या व्यतिरिक्त कोणत्या भाषा आहेत बघा मित्रांनो, संस्कृत एक आहे, ओडिया एक आहे, द्रविडियन भाषा सोडून ज्यांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. आणखीन पुढे बघा मित्रांनो, तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी, तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी काय झालं तर मराठीसह बंगाली, पाली, आसामी आणि प्राकृत या भाषांना काय झालं रे, अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. म्हणजे पूर्वीच्या सहा भाषा होत्या अभिजात भाषा, त्यानंतर परत त्याच्यामध्ये पाच भाषांची भर पडले आणि टोटल अकरा भाषा या अभिजात भाषा ठरलेल्या आहेत मित्रांनो. मग आता या भाषा अभिजात झाल्या इथपर्यंत सगळं खरं आहे, पण एखादी भाषा अभिजात भाषा म्हणून केंद्र सरकारनं घोषित केली किंवा अधिसूचित केली तर त्या भाषेला नेमकं काय लाभ होतो हेही आपल्याला माहिती पाहिजे मित्रांनो. मग पुढचा मुद्दा तुम्हाला माहिती पाहिजे की अभिजात भाषा तयार झाली तर तिच्या मागे काय लाभ आहे त्या भाषेसाठी. पण तत्पूर्वी एक मुद्दा लक्षात घ्या, ज्या अकरा भाषा आहेत अभिजात भाषा, त्या अकरा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा कोणत्या वर्षी बहाल झाला, परीक्षा दृष्टीने हे महत्वाचं आहे, त्याच्याकडे लक्ष द्या. बघा रे, तमिळ भाषा ही सर्वात प्रथम अभिजात भाषेचा दर्जा मिळालेली भाषा आहे, तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला मित्रांनो दोन हजार चार साली. त्यानंतर दुसरी भाषा आहे संस्कृत, जिला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे दोन हजार पाच साली.
तेलुगू आणि कन्नड या दोन भाषांना दोन हजार आठ साली अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मल्याळम या भाषेला दोन हजार तेरा साली अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि ओडिया ही जी भाषा आहे या ओडिया भाषेला मित्रांनो दोन हजार चौदा साली अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. मग आता या पूर्वीच्या सहा भाषा होत्या, यानंतर दोन हजार चोवीस मध्ये या पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये मराठी आली, बंगाली आली, पाली आली, आसामी आली आणि प्राकृत सुद्धा आली. मग आता परीक्षेला हे तुम्हाला विचारलं तर कोणत्या भाषा अभिजात आहे, खालील पर्यायातून अभिजात भाषेचा पर्याय निवडा किंवा कोणती भाषा अभिजात भाषा नाहीये. मग अभिजात भाषा तुम्हाला ध्यानात राहिल्या पाहिजे. कशा ध्यानात ठेवायच्या? पारे पारे तस ते क म उ मराठी, तस ते कमवो मराठी बाप्पा आणि नंतर काय रे आप्पा. पहा बरं का, तसं ते कमवो मराठी बाप्पा आणि आप्पा हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. पारे त म्हणजे काय तर तमिळ, स म्हणजे काय तर संस्कृत, ते म्हणजे काय तर तेलुगू, त्यानंतरचा या ठिकाणी क म्हणजे काय रे तर हा तुमचा कन्नड होणार आहे मित्रांनो. म म्हणजे मल्याळम, उ म्हणजे तुमचा ओडियाचा उ, त्यानंतर मराठी, त्यानंतर ब म्हणजे बंगाली, पा म्हणजे पाली, आ म्हणजे आसामी, हा पा म्हणजे काय रे प्राकृत. तसं ते कमवो मराठी बाप्पा आप्पा, तसं ते कमवो मराठी बाप्पा व आप्पा. या झाल्या तुमच्या अभिजात भाषा मित्रांनो. आता या भाषेना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, त्यामध्ये आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. मग मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तर त्याचा काय फायदा मराठीला होणार आहे, त्या फायद्याबद्दल माणूस माहिती जाणून घ्या. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, आता काय बदल होतील, ते बदल फायद्याचे आहेत. बघा, अभिजात भाषेचा दर्जाचा म्हणजे अभिजात दर्जाच्या भाषा संवर्धनासाठी फायदा होईल. मग आता आपली मराठी भाषा संवर्धनासाठी फायदा होईल म्हणजे काय, जी भाषा अभिजात असते तिला केंद्र सरकार अनुदानही देतं आणि ती भाषा संवर्धनासाठी जे वेगवेगळे कार्य प्रकल्प ते राबवत असतं. त्यानंतर प्राचीन ग्रंथ अनुवादित करता येईल. जे काही आपल्याकडे प्राचीन ग्रंथ आहेत त्या काळातले ते प्राकृत भाषेमध्ये असतील, म्हणजे ती मराठीची मुगम भाषा आहे, मूळ भाषा आहे, मग त्या भाषेतले अनुवादन आता चालू आपण मराठीमध्ये करू शकतो. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सांगितली होती मित्रांनो, ती प्राकृत भाषेत सांगितली होती की त्यावेळच्या लोकांना ती कळावी. आताचे लोक ती ज्ञानेश्वरी वाचायला लागले तर त्यांना ती कळत नाही, मग ती आत्ताच्या मराठीमध्ये आली पाहिजे. मग अशा प्रकारचे अनुवादाचं काम त्या ठिकाणी होणार आहे. मराठी भाषेमधील प्रकल्पांना पाठबळ देण्यासाठी आर्थिक आर्थिक तरतूद होईल. म्हणजे मराठी भाषेमध्ये काय असेल मित्रांनो, जे वेगवेगळे प्रकल्प असतील त्याला आर्थिक पाठबळ मिळेल. मग आर्थिक पाठबळ कोण देतं <clears throat> तर केंद्र सरकार देतं मित्रांनो. अभिजात भाषेत दर्जा बहाल केला म्हणजे तिथं थांबत नाही का, केंद्र सरकारला त्यासाठी वेगवेगळे प्रकल्प राबवावे लागतात आणि ते प्रकल्प राबवताना आर्थिक मदतही राज्य सरकारला करावी लागते. त्यानंतर बघा रे, मराठीच्या बोलींचा अभ्यास याला चालना मिळेल, संशोधनाला चालना मिळेल, साहित्य संग्रह करण्याला पण चालना मिळेल मित्रांनो. हा एक महत्वाचा फायदा आहे.
त्यानंतर पुढे या, महाराष्ट्रातील सर्व बारा हजार ग्रंथालयांना सशक्त करण्यासाठी मदत होईल. जे काही मराठी भाषेचे काही ग्रंथालय आहेत ते बारा हजार आहेत, या बारा हजार ग्रंथालयांना सशक्त करण्यासाठी आर्थिक मदत सुद्धा होणार आहे. त्यानंतर भारतातील सर्व साडेचारशे विद्यापीठामध्ये मराठी शिकवण्याची सोय केली जाईल मित्रांनो. बा पूर्वी म्हणजे पूर्वी म्हणजे अभिजात भाषेचा दर्जा ज्या भाषेला नसतो ती भाषा युजीसी नियमानुसार विद्यापीठाच्या मनावर असतं की त्यांना ती भाषा आपल्याकडे शिकवण्यासाठी घ्यायची की नाही घ्यायची. पण जेव्हा अभिजात भाषेचा दर्जा ज्या भाषेला मिळतो तर युजीसी नियमानुसार विद्यापीठांना ते बंधनकारक असतं आणि ती भाषा तिचं अध्ययन केंद्र प्रत्येक विद्यापीठामध्ये त्या ठिकाणी स्थापन करावं लागतं मित्रांनो. पुढं मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, विद्यार्थी आदी आदींना भरीव काय रे मदत मिळेल. जे जे काही लोक मराठीसाठी काम करतील, मग साहित्यामध्ये असो, व्याकरणामध्ये असो किंवा मराठी भाषे संदर्भामध्ये जे काही गरज असेल त्या त्या ठिकाणी विद्यार्थी असेल किंवा इतर लोक असतील त्यांनाही आर्थिक मदत या ठिकाणी मिळू शकते. त्यानंतर अभिजात भाषा म्हणून घटनेच्या परिशिष्टात नोंद झाल्यावर दोन व्यासंगी मराठी अभ्यासकांना आंतरराष्ट्रीय महत्वाचा पुरस्कार मिळत राहील. हा पुरस्कार मित्रांनो दरवर्षी मिळतो हे लक्षात ठेवा. म्हणजे ज्या भाषेला अभिजात भाषेत दर्जा मिळतो त्या ठिकाणी दरवर्षी दोन कार्य व्यासंगी अभ्यासक जे आहेत त्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचे पुरस्कार दिले जातात. त्याही नंतर मित्रांनो अभिजात भाषाविषयक म्हणजे मराठीचे सखोल अध्यासन केंद्र स्थापले जाईल. ज्या ज्या भाषा अभिजात भाषा ठरतात त्यांचं एक अध्यासन केंद्र स्थापन होतं. आता मराठी भाषा अभिजात भाषा ठरली ना तर तिचं सुद्धा एक स्वतंत्र अध्यासन केंद्र स्थापलं जाईल. त्यानंतर मराठी भाषेच्या विकासासाठी साहित्याच्या नावे दरवर्षी पाचशे कोटी रुपये केंद्राचे अनुदान मिळेल, जे मराठी भाषा जतन आणि संवर्धनासाठी उपयुक्त ठरेल. मित्रांनो पाचशे कोटीमध्ये काही ठिकाणी शंभर कोटीच म्हणले गेलेलं आहे, काही ठिकाणी पाचशे कोटी म्हणले, काही ठिकाणी पाचशे कोटीपेक्षाही जास्त रक्कम दाखवली जाते. पण तुम्ही किमान शंभर कोटी दरवर्षी तरी मिळतील हे तर फिक्स आहे मित्रांनो. म्हणजे हा ॲडिशनल निधी तुम्हाला काय काय मिळणार आहे रे, भाषेच्या संवर्धनासाठी मिळणार आहेत. हा फायदा झालेला आहे आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला मिळावा. आणि आपली भाषा आपल्या भारतामध्ये मित्रांनो जे काही सोळाशे बावन्न भाषा साधारणपणे बोलल्या जातात त्या भाषांपैकी मराठी भाषा एक श्रेष्ठ भाषा आहे. त्या श्रेष्ठत्वाची राजमोहर या मराठी भाषेवरती उमटलेली आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी मराठी भाषा ही अभिजात भाषा कोणत्या निकषावर झाली आणि तिचे फायदे काय या दोन्ही गोष्टी तुम्हाला पाहायला मिळाल्या. पण हे सगळं होत असताना त्याच्या पाठीमागं काम करणारी कोणती समिती होती, तर बघा अभिजात मराठी भाषा ही समिती त्यामागं मित्रांनो काम करत होती. या समितीची स्थापना झाली होती दहा जानेवारी दोन हजार बाराला. दहा जानेवारी दोन हजार बाराला हिची स्थापना झाली होती. त्यानंतर त्या ठिकाणी अध्यक्ष तिचे होते मित्रांनो रंगनाथ पठारे. या समितीनं अहवाल सादर केला केंद्र सरकारला एकतीस मे दोन हजार तेराला. आणि या समितीमध्ये जी काय मसुदा समिती होती तिचे समन्वयक होते मित्रांनो प्राध्यापक हरी नरके यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेत दर्जा मिळावा म्हणून भरपूर पाठपुरावा केलेला होता.
आणि मित्रांनो अभिजात भाषेचा दर्जा आपला कधी मिळाला तर तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी मिळाला. म्हणून तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस हा दिवस आपल्या राज्य सरकारनं काय म्हणून साजरा करायला ठरवला रे तीन ऑक्टोबर, तर मराठी अभिजात भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा काय केला रे निर्णय केलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो खरोखर आपली मायबोली आता अभिजात झाली, आता आपली जबाबदारी वाटते तिचं संवर्धन करणं, तिचं जतन करणं. ओके मित्रांनो, या छोट्याशा भागामध्ये मला याच विषयावरती बोलायचं होतं, ते सगळे मुद्दे मी तुमच्यासमोर ठेवलेले आहे मित्रांनो. आता मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.